महानगरपालिकेचा
भिवंडी शहरातील रस्ते अक्षरशः खड्डेमय झालेले आहेत. रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. या रस्त्यावरून चालणं अक्ष अक्षरशः आपण जर पाहिलं तर मुश्किल झालेलं आहे चालणं या रस्त्यावरून. आणि खड्ड्यांमुळे आतापर्यंत भिवंडीमध्ये सहा जणांचा बळी देखील गेलेला आहे. त्यामुळे एकंदरीत नागरिक संतप्त झालेले आहेत. खड्ड्यांमुळे होणारे बळी आणि खड्ड्यांमुळे होणारे जो त्रास आहे तो त्रास आता नागरिकांना संताप या ठिकाणी अनावर झालेला आहे. काय सांगाल सर, या ठिकाणी खड्ड्यांमुळे हा जो त्रास आहे तो या ठिकाणी सहन करावा लागतो आणि तुम्ही आज या ठिकाणी काळी दिवाळी म्हणून साजरी करतात?
भिवंडी महानगरपालिकेतर्फे आम्ही त्यांना अनेक वेळा आंदोलनाचा इशारा दिला, त्यांना निवेदनं दिली, परंतु गेल्या वर्षानुवर्षांपासून आपण बघत असाल मानसरोवर, फेनेपाडा, कामतघर या भागातून कल्याण रोडला जाण जोडणारा हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे की ज्या रस्त्यानं हजारोंच्या संख्येनं शाळकरी विद्यार्थी, नोकरदार, व्यावसायिक आणि सर्वसामान्य नागरिक ये जा करतात. परंतु या रस्त्याची दुर्दशा इतकी वाईट झालेली आहे, आपण जर एक नुसार राऊंड मारला या रस्त्यावरनं तर आपलं असं लक्षामध्ये येईल की ह्या रस्ता कुठेही शिल्लक नाही, केवळ खड्डे शिल्लक आहेत. अनेक वेळा या ठिकाणी अपघात झालेले आहेत, अपघातामध्ये अनेक तरुण जखमी झालेले आहेत. आम्ही चालतो कसे, आम्ही गाडीवर जातो कसे, येतो कसे, हे आमच्या जीवाला माहिती आहे. अनेक लोकांना आज दुर्धर आजार मणक्याचे असतील किंवा श्वसनाचे असतील, अशा प्रकारचे आजार त्यांना जडलेले आहेत आणि त्यामुळं खूप वाईट परिस्थिती या रस्त्याची आहे. भिवंडीमध्ये काही ठिकाणी रस्ते सुधारत आहेत, परंतु भिवंडी महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारा हा मानसरोवर ते आसबीबी रोड आहे, हा रोड बनावा यासाठी आम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय, महानगरपालिकेला विनंती करतोय. परंतु मला सांगताना अतिशय खेद वाटतो की ही महानगरपालिका अतिशय डिम्म महानगरपालिका आहे, यांना कुठेही जाग येत नाही. आज सात ऑक्टोबरला पत्र दिलं, त्यानंतर थोडी तरी त्यांनी लाज वाटून या रस्त्याची थोडी तरी डागडुजी करायला हवी होती, परंतु अशा प्रकारची डागडुजी न करता
रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे आतापर्यंत भिवंडी ग्रामीण किंवा म्हणा किंवा भिवंडी शहर म्हणा सहा जणांचे बळी गेलेले आहेत.
या अशा प्रकारचे जे बळी गेले त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये प्रचंड संवेदना आहे, दुःख आहे. याचं दुःख आम्हाला वाटतं, नागरिकांना वाटतं, तुम्हाला वाटतं, परंतु दुर्दैव आहे की ह्या प्रशासनाला, भिवंडी प्रशासनाला याचं दुःख वाटत नाही. जर त्यांना दुःख वाटत असतं तर कदाचित हा रोड बनला असता आणि नाईलाजानं आम्हाला आज दिवाळीच्या आनंदाच्या दिवशी या ठिकाणी काळी दिवाळी साजरी करावी लागत आहे.
आज दिवाळीचा सण आहे, काय सांगाल तुम्ही आणि रस्त्यावर उतरून खड्ड्यामध्ये आंदोलन करावं लागतोय?
सर, मी हेच सांगेल की आम्हाला दररोज इथून ये जा करावी लागते आणि इथे खूप सारे खड्डे आहेत. एक महिला म्हणून आम्हाला स्कूटीवरून येता जाताना खूप जास्त त्रास होतो आणि याच्यामुळे म मनपाला काही घेणं देणं नाही असं तरी आम्हाला व्यतिरिक्त वाटतं. आणि जेव्हा आमचे काही महिलांचे पर्सनल प्रॉब्लेम असतात तेव्हा ह्या खड्ड्यांमधून येताना जाताना तो भयंकर एक वेगळाच त्रास होतो आम्हाला. त्याच्यामुळे असं वाटतं की महानगरपालिकेला जाग यावी, त्यांच्याही घरामध्ये महिला आहेत, त्यांच्याही जसं त्यांच्या घरासमोरचे रोड आहेत तसेच इथलेही रोड कॉन्क्रीटने बनवून घ्यावेत ही आमची इच्छा आहे.
शासनाला काही एक फरक नाही. आज जे कमिशनर आहेत ते I S आहेत, पण भिवंडीमध्ये एवढे आता त्यांना एवढे महिने झाले ते इथून येतात जातात, पण ही आज परिस्थिती या रोडची आहे. आज इथून हा बराच हा रोड बऱ्याच कामतघर झालं, ताडाळी झालं, ठाकराचा पाडा, बऱ्याच गावांना जॉईंट होतोय आणि ती लोकही आमच्या बरोबर आहेत. आज मानसरोवर आज गोसावी सरांनी जो मुद्दा उचलला त्यांच्याबरोबर सोबत आम्ही आहोत. गोसावी सरांनी खूप चांगला मुद्दा उचलला आणि त्याच्याबरोबर आम्ही आहोत की कारण या रस्त्याला रोजचा दोन तीन तरी लेडीज मागून पडतात बाईकवरून आणि हा एवढा मोठा भ्रष्टाचार या महानगरपालिके करते. आज आम्ही सगळ्यात जास्त टॅक्स भरतोय भिवंडी महानगरपालिकेला. मा मानसरोवरमधून सगळ्यात पूर्णपणे टॅक्स जातोय. आमचं फुलेनगर आहे, सगळे आहेत, सगळे व्यवस्थित सगळे इथले असताना आमचा रोड का नाही बनवत? जाणीवपूर्वक आमच्यावर अत्याचार केला जातो. इथे रईस शेख आमदार आहेत, ते पण इथे लक्ष देत नाही. यांना फक्त आम्ही वोट द्यायचं, निवडून द्यायचं, काय हे लोक कामच करत नाही.
आ आमदार आहेत, खासदार आहेत, एवढे सर्वजण आहेत, प्रशासन आहे, तरी देखील रस्त्यांवरती लक्ष दिलं जात नाही.
मैं तो इतना ही जानती हूँ कि ये रोड सबके लिए है, मतलब सब आते जाते हैं। ऐसा नहीं है कि आमदार नहीं आते, खासदार जी नहीं आते या कोई भी नहीं आता, सब इस रोड से आते जाते हैं, लेकिन किसी को ये रोड दिखाई नहीं देती है कि कैसे क्या हालत है इस रोड की। मतलब बाकी की नॉर्मल पब्लिक को कितनी तकलीफ होती है, बाइक पे जो लेडीज आती जाती है उनको कितनी तकलीफ होती है, किसी का भाई होती है, किसी की बहन होती है, एक्सीडेंट होता है, उनके लिए क्या मतलब मैं कहूँ। तो मैं चाहती हूँ कि इस रोड को जल्द से जल्द बनाया जाए।
बेटा, काय काय प्रॉब्लेम होतो रस्त्यावरून जाताना?
रस्त्यावर ये माझी स्कूल बस यायची पहिले, मी इथे राहायचो, मी माझं स्वतःचं घर, मी कल्याणला जायचो घरी, पण एक बसवाल्यांनी या रस्त्यामुळे नगरपालिकांनी काय बनवलं नाही, काय केलं आहे नगरपालिकेने आमच्यासाठी? का आम्ही एवढा टॅक्स त्याच्यासाठी भरतोय?
आम्हाला तिथे घर घ्यायला लागितलं, बस बंद झाली.
एकंदरीत सर्वांनाच या ठिकाणी खड्ड्यांमुळे जो रस्त्यांमुळे या ठिकाणी त्रास होतोय तो एकंदरीत मोठ्या प्रमाणात सहन करावा लागतोय आणि त्याचा मनस्ताप या ठिकाणी नागरिकांचा संताप जो आहे तो या ठिकाणी उघडून आलेला आहे. आणि नागरिकांनी या ठिकाणी आपण बघितलं तर खड्ड्यामध्ये बसून या ठिकाणी आंदोलन करत काळी दिवाळी या ठिकाणी साजरी करताना दिसतात आहे. आणि प्रशासनाकडून फक्त एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर हे खड्डे बुजवण्यात यावे आणि सुव्यवस्थित रस्ता या ठिकाणी नागरिकांना उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून या खड्ड्यांमुळे कोणाचा अपघात किंवा कोणाचा बळी जाणार नाही. अनिल वर्मा, एबीपी माझा, भिवंडी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.